व्हिडिओ बघण्याआधी मला लाईक लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. छोटंसं गीत मी तुमच्या पुढं गाणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. आ, चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उभारा देत होता सारा, आईचा उभारा देत होता सारा. भीमाई परी चिला पिलावरी, भीमाई परी चिला पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमरा राया, माऊलीची माया होता माझा भीमरा राया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा, लोपली निराशा आता लोपली निराशा. विकासाची भाषा सगळे करतात, पण आता घराघरात पुढारी झाले आणि स्वतःची पोळी भाजण्यासाठी कुणाच्या बी मागं पळायला लागले. म्हणून वामनदादाचं हे गीत काय म्हणतंय? बोलतात सारे, भाषणं मोठे मोठे देतात, विकासाची भाषा लोपली निराशा. आता पदरात काय पडले? निराशा. आता लोपली निराशा. सात कोटीमधी विकासाच्या आधी सात कोटीमधी विकासाच्या आधी विकासाचा पाया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. जय भीम.